जय हिंद सर्वांना. सर्वांनी अभ्यास करायचा आहे, कारण परवा दिवशी एका विद्यार्थ्याचा मला फोन आला, सर मी अभ्यास करतोय पण माझ्या लक्षात राहत नाही. त्याला म्हणलं तू काय तर चुका करत असशील. ते म्हणला सर नाही, मी काय चुका करत नाही, मी एक प्रश्न कमीत कमी 1-2 वेळेस काय करतो, सोडवतो. मग त्याला म्हणलं तू 1-2 वेळेस नाही, आता काय कर, आता 6, 7, 8 वेळेस काय कर, प्रत्येक प्रश्न सोडव. त्यांना ती प्रोसेस चालू केली. अजून एक महिन्याने 100% त्याच्यामध्ये काय होणार आहे, फरक पडणार आहे. नवीन मुलं आहेत, नवीन मुली आहेत, त्या भरती करायला सुरुवात केली आहे. त्यांना असं वाटतंय की ते आपल्याला होणार नाही, पण एक लक्षात ठेवा, हे क्षेत्र त्यांचंच आहे जो अभ्यास करतो, जो सातत्य ठेवतो, जो मेहनत करतो त्याच आहे. याच्यामध्ये टिंगलटवाळी चालत नाही. तुमचा वेळ तुमच्या भविष्यासाठी वापरायचा असेल तर भरतीत उतरा, नाहीतर या भरतीत उतरू नका. कारण या भरतीमध्ये 100 जागा असतील तर 1 लाख फॉर्म येतात, हे लक्षात ठेवा, बरोबर. जे नवीन मुलं आहेत, आपला टेलिग्राम चॅनल सूरज तांबारे कॉप्स, त्याच्यावर झालेल्या प्रश्नपत्रिका, सगळं जीकेचं नॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. सर्च करायचे सूरज तांबारे कॉप्स, टेलिग्रामला जायचं आणि सर्च करायचे. सुरुवात करूया टास्क क्रमांक 8. ज्यांना पहिल्यापासून बघायचंय ते कमेंटमध्ये मी लिंक टाकतो, त्यांनी सगळे व्हिडिओ पाहून घ्यायचे आहेत. चला बघा, प्रश्न पहिला. प्रश्न पहिला काय हो, वजा 5 छेदात 7 व वजा 8 छेदात 13 यांच्या दरम्यान असणारी परिमेय संख्या कोणती? बघा प्रश्न प्रत्येक मुलाला हा अवघड वाटतो, पण हा प्रश्न एवढा सोपा आहे, इतका सोपा आहे की विचारू नका. बघा तुम्हाला काय दिले हो, वजा 5 छेदात 7 व वजा 8 छेदामध्ये 13. आता इथे काय करायचं बघा, वजा 5 छेदामध्ये 7 अधिक वजा 8 छेदामध्ये 13, एवढंच करायचं. म्हणजे दिलेल्या दोन संख्येची तुम्हाला काय करायचे आहे, फक्त बेरीज करायची आहे, हे लक्षात ठेवा. आणि बेरीज करत असताना छेदाची बेरीज छेदामध्ये, अंशाची बेरीज अंशामध्ये करा. म्हणजे काय करायचंय, वजा 5 अधिक वजा 8 छेदस्थानी 7 अधिक 13 बरोबर. वजा वजा काय होतंय हो, अधिक होतंय, पण मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं लक्षात ठेवा. 5 आणि 8 13, वजा 13 छेदस्थानी 7 आणि 13 20. ज्या ठिकाणी पर्याय असेल ते काय असेल तुमचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर आहे, बरोबर का. असा प्रश्न आला काय करायचं, दोघांची बेरीज करायची आहे. बेरीज करत असताना छेदाची बेरीज छेदामध्ये, अंशाची बेरीज अंशामध्ये, ज्या संख्या असतील त्यांची करा.
कारण विद्यार्थी इथं क्रॉस करायला जातो, पण क्रॉस करू नका, लवकर उत्तर निघलं पाहिजे, कारण एवढा वेळ आपल्याकडे नसतो, हे लक्षात ठेवा. बरोबर. पुढचा प्रश्न बघा. बघा, 4 पूर्णांकामध्ये 2 छेदात 5 अधिक 5 पूर्णांकामध्ये 1 छेदात 2. हा प्रश्न असा आहे, 4 पूर्णांकामध्ये 2 छेदस्थानी 5 अधिक 5 पूर्णांकामध्ये 1 छेदात 2. पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज, याच्यामध्ये तुम्हाला याला सरळ रूप द्यावं लागेल. सरळ रूप देताना काय करायचं, याचा गुणाकार त्याच्यामध्ये 2, याचा गुणाकार त्याच्यामध्ये 1, छेद बदलायचा नाही. 4 पंचे 20 अधिक 2 छेदस्थानी 5 अधिक 5 दोन्ही 10 अधिक 1 छेदस्थानी 2. बरोबर. बघा, 22 छेदस्थानी 5 अधिक 11 छेदस्थानी 2. यांचं तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, बेरीज करायची आहे. बेरीज करताना आपण काय करतो, क्रॉस गुणाकार करतो. बरोबर, क्रॉस गुणाकार करतो. करा, 22 दोन्ही 44 अधिक 11 पंचे 55 छेदस्थानी 5 दोन्ही 10. बरोबर. बघा, 44 आणि 55 99 छेदस्थानी 10. हा झाला तुमचा अपूर्णांक. याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करावं लागेल, कारण पर्यायामध्ये हे उत्तर नाही. बरोबर. 10ने जर 99 ला भागलं तर भाग किती गेला, 10 9 90, शिल्लक राहिले 9 छेदस्थानी 10. 9 पूर्णांकामध्ये 9 छेदात 10 जिथं असेल तिथं तुमचं उत्तर पर्याय क्रमांक 4 लक्षात ठेवा. बरोबर. याला अगोदर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर अपूर्णांकामध्ये करा, त्यानंतर बेरीज. इथं क्रॉस, इथं डायरेक्ट पण तुम्ही करू शकता. छेदात जर तुम्ही इथं 2 ने गुणलं आणि इथं 5 ने गुणलं 10 आलं, डायरेक्ट पण करू शकता. पण स्टेप बाय स्टेप गेल्यानंतर तुम्हाला काय निघतं, उत्तर निघतं, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, 61 छेदामध्ये 10,000 ही संख्या दशमान पद्धतीत कशी लिहिली जाईल? यांना काय म्हणायचंय, 61 छेदामध्ये 10,000. बरोबर. ही संख्या दशमान पद्धतीत म्हणजे पॉइंट मध्ये. आता छेदामध्ये एक वर किती शून्य आहेत, 4 शून्य. अंशामध्ये जी संख्या असेल त्या संख्येवर 4 घर सोडून तुम्ही काय करायचं आहे, पॉइंट द्यायचा आहे. मग बघा, हे एक घर, हे दुसरं घर, हे तिसरं घर, हे चौथं घर, इथं पॉइंट द्या. 0.0061 पर्यायामध्ये कुठं आहे बघा, तो तुमचं उत्तर असेल. पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर झालं. दशमान पद्धत म्हणजे काय मित्रा, पॉइंट मध्ये उत्तर काय येईल याचा अर्थ दशमान पद्धत, हे लक्षात ठेवा. साधे सोपे प्रश्न असतात, परीक्षेमध्ये सराव नाही केल्यावरच प्रश्न अवघड जातात. जर हा प्रश्न 7-8 वेळेस तुझ्या हाताखालनं गेला, ताई तुझ्या हाताखालनं गेला, तर तुला कुठं अडणार आहे का? अजिबात नाही. काही काही विद्यार्थ्यांना दशमान पद्धत म्हणजेच काय माहित नसतं.
प्रश्नपत्रिकेत प्रश्न दिसला की त्यावेळेसच कळतं की दशमान पद्धत म्हणजे नेमकं करायचंय काय, बरोबर. या प्रकारच्या प्रश्नाला भ्यायचं नाही. आणि हे साधे सोपे, तुम्हाला मी वारंवार सांगतो, प्रत्येक वेळेस सांगतो, मार्क हे 100 पैकी 100 कुणालाच पडत नाहीत. जर पाडायचे असतील तर प्रश्नपत्रिका साधी सोपी यावी लागते. 80 मिनिमम सोपी पडली तर 80, अवघड पडली तर 60, प्रत्येकाला पडणारी मार्क. 60 मार्क पडली शेवटचे 40 प्रश्नामध्ये खरी कसरत असते. 80 मार्क पडले शेवटच्या 20 प्रश्नामध्ये खरी कसरत असते. तिथंच खरं मेरिट ठरलं जातं, बरोबर. आणि जर समजा सोपी प्रश्नपत्रिका पडली मग विचार करून प्रश्न सोडवायचे, कारण त्याच्यामध्ये 5 प्रश्न असे असतात जे सर्वांना येतात, पण कोणाचं लक्ष पॉईंटकडे नसतं, कोण आनंदी असते, सोपी पडली सोपी पडली चला पटापटापटा 10 प्रश्नाची उत्तर दिली, 11वा दिला 11व्याचं 12व्याला, 12व्याचं 13व्याला, गडबडीमध्ये होतंय आणि अनुभव आहे झालेला आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं, प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडवायची, मग ती अवघड असेल सोपी असेल. समोर बघा, ज्या दोन संख्यांची बेरीज 0 येते त्यांना काय म्हणतात? बेसिक नॉलेज पाहिजे. पेपरमध्ये पडलेला प्रश्न आहे, ज्या दोन संख्यांची बेरीज 0 येते त्या संख्यांना बेरीज व्यस्त संख्या म्हणतात, म्हणजे विरुद्ध संख्या म्हणतात. लक्षात ठेवा, म्हणजे काय म्हणतात मित्रा? विरुद्ध संख्या म्हणतात, बरोबर. 4ची बेरीज व्यस्त संख्या कोणती मित्रा? वजा 4. या दोघांची बेरीज केली तर तुमची बेरीज काय येणार? 0 येणार, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, 0.125 बरोबर प्रश्न. या प्रश्नामध्ये तर प्रत्येक विद्यार्थ्याला काय करायचं, नेमका हा प्रश्न कसा विचारलाय हेच कळत नाही. बरेच विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थी असतात, सराव चालू केलेला असतो, असा प्रश्न आला बेसिक माहित नसतं, ज्याला बेसिक माहित आहे त्याला हे प्रश्न जमतो. त्यांना काय म्हणायचंय, पर्यायामध्ये अशी कोणती संख्या आहे तिचं उत्तर 0.125 आहे. साधं सोपं काय करायचंय, 0.125 बरोबर. 125 वरती लिहा, पॉइंट सोडून किती घर आहेत, 1 2 3, 1 वर 3 0 द्या, भाग द्यायचा, 25 5 125, 25 चोक 100, 0 ला 0, 5 1 5, 5 8 40, 1 छेदामध्ये 8 झालं तुमचं उत्तर, म्हणजे 1 छेदात 8 या अपूर्णांकाचं उत्तर 0.125 येणार आहे, लक्षात ठेवा. याप्रमाणे हा प्रश्न सोडवायचा. समोर बघा, बघा, जर बॅच लावायची असेल, क्लास लावायचे असतील तर व्हिडिओ जागेवर थांबव, हे सगळं वाचून घे. जर काय प्रॉब्लेम आला तर याच्यावर कॉल कर किंवा व्हॉट्सअप कर. ओके, पुढचा प्रश्न बघा. 25.9467 यामध्ये 9 व 7 यांच्या स्थानिक किमतीतील फरक सांगा. स्थानिक किमतीतील फरक, साधी सोपी संख्या दिली तर सगळ्यांना येते, बरोबर? साधी सोपी संख्या दिली तर सगळ्यांना येतंय, पण पॉइंट मध्ये दिलं त्याला सराव लागतो, त्याला अभ्यास लागतो. आता 9ची स्थानिक किंमत काय रे? 0 पॉइंट, कितव्या नंबरला 9 आहे? पहिल्याच नंबरला, म्हणून 9 लिहायचं, बरोबर? आता 7ची स्थानिक किंमत 0 पॉइंट, कितव्या नंबरला 7 आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, अगोदर 3 शून्य द्यायचे आणि 7 लिहायचे. ही झाली 7ची स्थानिक किंमत, ही झाली 9ची स्थानिक किंमत. यांना फक्त काय करायचंय, तुला वजाबाकी करायची आहे. शून्याला 0 देऊन घे, वजाबाकी 10 मधून 3 आपलं सॉरी 7 गेले, 3 राहिले, 9ला 9, 9ला 9, 9 मधून 1 गेलं 8, 8ला 8, 0ला 0, पॉईंट खाली पॉईंट, 0.8993 कुठं आहे? 0.8933 झाले, सॉरी इथे 89, 0.8993 असेल तुझं उत्तर, पर्याय क्रमांक 2. इथं चुकून टायपिंग मिस्टेक आहे, असू दे, होत असते, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, त्यामुळे सांभाळून घ्या, बरोबर? पुढे चाल बघा, 45.8723 यामधील 7 व 3 यांच्या स्थानिक किमतीतील फरक. दाद्या ताई तुला सांगायचंय, तू याचं कमेंट करायचंय, बरोबर? तू काय करायचंय, कमेंट करायचंय, जेणेकरून मला समजल की व्हिडिओ कोण कुठपर्यंत पाहतंय आणि बघतंय. बरेच विद्यार्थी आहेत, तुम्हाला खोटं नाही सांगत, परवा दिवशीच एका विद्यार्थ्याचा फोन आला, सर मी भरपूर अभ्यास करतोय, सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवतोय, पण प्रश्नपत्रिका सोडवत असताना मला मार्क बऱ्यापैकी पडते, पण जे मार्क मला लागतात, जे मार्क मेरिटमध्ये बसायची ती मार्क मला पडत नाही, मग करायला काय पाहिजे? मी त्याला एकच सांगितलं, एक गोष्ट लक्षात ठेव, प्रश्नपत्रिका सोडवत असताना डिव्हिजन कर. डिव्हिजन म्हणजे प्रभाग पाड, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण. आपलं चुकतंय कुठं, जी 4-5 मार्क जातात ती जातेत कशी, त्याचं कारण काय हे बाजूला काढ. मी प्रत्येक पोराला एकच सांगतो, आपलं काय चुकतंय त्याच्यावर सगळ्यात जास्त फोकस करायचा, आपल्याला जे येतंय त्याच्यावर 30% फोकस करायचा, जे चुकतंय त्याच्यावर जास्त. तुम्ही पण तसंच करा, तुमचं जे चुकतंय ते बाजूला करा. गणित असो, व्याकरण असो, जनरल नॉलेज असो, चालू घडामोडी असो, चालू घडामोडीवर तर तुमची वचकच पाहिजे हे लक्षात ठेवा, बरोबर? पुढचा प्रश्न बघा, 67.9432 या संख्येतील दोनची स्थानिक किंमत किती? आता हा जरा वेगळा प्रश्न झाला, बरोबर? आपण स्टेप बाय स्टेप चाललोय, संख्या प्रकरण घेतोय. आता स्थानिक किंमत स्टेप बाय स्टेप. काही विद्यार्थी म्हणत असतील काळकाम वेग मधले प्रश्न नाही, चक्रवाढ व्याजवरले प्रश्न नाही, नफा तोटा नाही, स्टेप बाय स्टेप चालू आहे आपलं. ते तुम्हाला पुढे पाहायला मिळतील, काळजी करू नका. जो 100 टास्क करील त्याला गणिताचा प्रश्नच अडणार नाही हे लक्षात ठेवा, पण करायला पाहिजे. बघा आता कितीचं विचारलंय रे? दोनची स्थानिक किंमत, बरोबर? मग काय करायचं? 0.2 कितव्या नंबरला आहे? 1 2 3 2. ही झाली दोनची स्थानिक किंमत. पण तुम्हाला काय विचारलंय पर्यायामध्ये? 2000, 2 गुणाकारामध्ये 10चा मायनस दुसरा, 2 गुणाकारामध्ये 10चा चौथा, 2 गुणाकारामध्ये 10चा मायनस चौथा. त्यांना म्हणायचंय पर्यायामध्ये अशा कोणत्या संख्येचा गुणाकार 0.0002 येतो, बरोबर? 1 2 3 4, 2 गुणाकारामध्ये 10चा पॉइंटच्या पलीकडे घरी आहे म्हणून मायनस चौथा, हे लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 4, बरोबर? 2 गुणाकारामध्ये 10चा चौथा गडबडीत लिहू शकताय, पण लिहायचं नाही कारण पॉइंट सोडून आहे, त्यामुळे काय करायचं, कितव्या नंबरला आहे? चौथ्या नंबरला 10चा मायनस चौथा लिहायचं, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, 43,528 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत ही 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, बरोबर? आता पॉइंट आहे का? अजिबात नाही. मग इथं स्थानिक किंमत काय? 3च्या नंतर किती घर आहे तो? 1 2 3, ही झाली 3ची स्थानिक किंमत. 2च्या नंतर किती घर आहे तो? ही झाली 2ची स्थानिक किंमत. 2ची स्थानिक किंमत किमतीच्या किती पट आहे? 2च्या स्थानिक किमतीच्या. 3ची स्थानिक किंमत 1 2 3, 2ची स्थानिक किंमत 20. त्यांचा भागाकार करायचा, तुमचं उत्तर निघून जाईल. 0ला 0 कॅन्सल, बे के बे, बे के बे, शिल्लक राहिले 1, बे पंचे 10, 0ला 0, उत्तर काय आला मित्रा? 150. 3ची स्थानिक किंमत ही 2च्या स्थानिक किमतीच्या 150 पट आहे. पर्याय क्रमांक 4 काय झालं तुझं उत्तर झालं, हे लक्षात ठेव, बरोबर? असे प्रश्न काहींना वाटलं असेल फक्त स्थानिक किंमत विचारली आहे, पण कितीच्या पट विचारली आहे. त्यावेळेस विद्यार्थ्याला काय होतं, सरावाअभावी प्रश्नपत्रिका न सोडवल्याअभावी या प्रश्नाला मार्क घालवावा लागतो. कारण मी वारंवार सांगतो, तुम्हाला हा प्रश्न क्लासमध्ये सोपा वाटणार, घरी सोडवताना सोपा वाटणार, पण त्या 90 मिनिटांमध्ये तुमची काय होणार, चलबिचल होणार. कारण ती 90 मिनिटं आयुष्यातली सगळ्यात मोठी आहेत. तुम्ही आजपर्यंत तुमचं जे वय असेल, जेवढा काळ काढला तेवढा काळ तुम्हाला कठीण वाटणार नाही, पण ती 90 मिनिटं तुम्हाला इतकी जड वाटणार विचारू नका, कारण त्या 90 मिनिटांमध्ये तुम्हाला ब्रह्मांड आठवायचं असते, बरोबर? पुढे बघ चल, बघ, 5 हॅश स्टार हॅश या संख्येत हॅशच्या जागी दोन्ही ठिकाणी समान अंक आहे, त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 297 असेल तर हॅशच्या ठिकाणी कोणता अंक येतो? ह्या प्रश्नाचं उत्तर साधा, एक लक्षात ठेवा नेहमी, 2च्या पुढचा अंक कुठला? 3. पर्यायामध्ये जिथं दिसतंय तिथं काय करा, गोल करा. 2च्या पुढचा अंक कोणता? 3. प्रथम क्रमांकाचा अंक बघायचा, त्याच्या पुढची संख्या पर्यायामध्ये देऊन टाकायची, तेच उत्तर असणार आहे याच्यामध्ये काही, कारण स्थानिक किंमत ही त्याच प्रमाणात असते. बरोबर. पुढचा प्रश्न बघा. बघा, 5 हॅश चा 4 हॅश 39 या संख्येमध्ये हॅशच्या जागी दोन्ही ठिकाणी समान अंक आहे, त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 19,800 असेल तर हॅशच्या ठिकाणी कोणता अंक येईल? तुम्हाला सांगितलंय, याचं पण तुम्ही काय करा, उत्तर मला कमेंट करायचं आहे, लक्षात ठेवा. बरोबर. सांगितल्याप्रमाणे टेक्निक वापरा, दुसरी वापरू नका. बरोबर, कारण नेहमी सांगतो. आता इथं मी प्रश्नचिन्ह दिलं नाही, प्रश्नचिन्हापर्यंत जो प्रश्न वाचतो तो या क्षेत्रातला किंग असतो, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, 9999 अधिक 999 अधिक 99 अधिक 9 बरोबर प्रश्नचिन्ह. बरोबर. याची जर मांडणी करायची झाली तर तुम्हाला अशी करावी लागते. नवीन नवीन विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थ्यांनी फक्त काय करायचं, समजून घ्यायचं, लक्षात ठेवा. बरोबर, अशी करावी लागते. मग हे तुम्हाला काय जातं पेपरमध्ये, थोडं जड जातं, एक लक्षात ठेवा. हाईस्ट आकडा किती आहे? 4 9 1 2 3 4. क्रमांक देऊन टाका 1 2 3 4. यांचा फक्त गुणाकार करा. 9 चौक 36 ला 6, हातचाले 3, 3 9 27 आणि 3 30, हातचाले 3, 9 2 18 आणि 2 21 ला 1, हातचाले 2, 9 1 9 आणि 1 11. 111 06 कुठं आहे रे? 111 06, पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर. या टाईपमध्ये करा. 1 2 3 4 क्रमांक देऊन टाका, 1 2 3 4 यांचा फक्त गुणाकार करत चला, पुढे हातचा देत चला, तुमचं उत्तर निघून जाईल. पुढचा प्रश्न बघा, 25च्या पाड्यातील पहिल्या 9 संख्यांची बेरीज किती? भरपूर मुलांना हा अवघड प्रश्न वाटतो, पण हाच एवढा सोपा आहे की विचारू नका, हाच एवढा सोपा आहे की विचारू नका. बघा 25च्या पाड्यातील, आता बघा टप्प्या टप्प्यात, कारण प्रत्येक संख्येत 25चा फरक आहे, फरक समान आहे. मग काय करायचं, पहिली संख्या कोणती मित्रा? 25 अधिक शेवटची संख्या 25 9 225, गुणाकारामध्ये एकूण संख्या किती? 9 संख्यांची बेरीज, छेदस्थानी 2. <coughs> झालं. सोडव. 25 अधिक 225 250, गुणाकारामध्ये 9 छेदस्थानी 2. 2ने जर 250ला भागलं तर किती आलं? 125 गुणाकारामध्ये 9, 9 5 45ला 5, हातचाले 4, 9 2 18 आणि 4 22ला 2, हातचाले 2, 9 1 9 आणि 2 11, 1125, पर्याय क्रमांक 2. बरोबर. आता विद्यार्थी काय करणार? पहिली 25, दुसरी 50, तिसरी 75 अशा 9 संख्या, मग त्यांची बेरीज अजिबात नाही करायचं. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या 225 असं का केलं? कारण प्रत्येक संख्येमध्ये फरक समान आहे. बरोबर का? प्रत्येक संख्येमध्ये फरक समान आहे. पुढे जर 10p अधिक 24 बरोबर 29p अधिक 5 तर p ची किंमत काय? किती साधा सोपा प्रश्न आहे. भरपूर विद्यार्थी असं ह्याला काय लॉजिक आहे, ह्याला काय सूत्र आहे का, ह्याला काय आहे का शॉर्टकट? अजिबात नाही. काय म्हणतंय? 10p अधिक 24 बरोबर 29p अधिक 5. बघा 10 आणि 24 किती दादा? 34 बरोबर 29 आणि 5 34. किंमत तर दोघांची समान आहे, फक्त p ची किंमत. जर p ची किंमत तू 0 ठेवली, 10 गुणाकारामध्ये p, 0 गुणाकारामध्ये 10 0, 0 बसतंय का? बसत नाही. तू जर 1 ठेवलं, 10 1 10, 10 24 34, 29 1 29, 29 आणि 5 34. याचा अर्थ p ची किंमत काय दादा? 1. जाग्यावर ठेवून बघ, उत्तर तुझं 34 आणि 34च येणार. म्हणजे दोघांचा गुणाकार बरोबर ह्यांचा बरोबर चिन्हाचा अर्थ होतो दोन्ही समान. इकडे पण एक जास्त नाही आणि इकडे पण एक जास्त नाही. पुढे ओके, जेवढं आहे तेवढं करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.